तर निवडणुकांमध्ये विरोधात असणाऱ्या पक्षावर टीका करणं ही काही नवी गोष्ट नाही. मात्र राज्यामध्ये सत्तेत एकत्र असलेल्या पक्षांचे प्रमुख नेतेच जर स्थानिक पातळीवर आपल्या मित्रपक्षांवर जहरी टीका करू लागले तर काय होतं याचं उदाहरण सध्या पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये दिसून येत आहे. दोन्ही राष्ट्रवादी विरुद्ध भाजप असं चित्र सध्या पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये आहे. ajit pawar सध्या भाजपवर करत असलेली टीका भाजपच्या चांगलीच जिव्हारी लागली आहे. अजितदादा नेमकं काय म्हणाले आणि भाजपकडून त्यांचा कसा समाचार घेतला जातोय याचा वेध घेऊया राजकीय शोलेच्या या खास रिपोर्टमधून.
भ्रष्टाचारी राक्षकाचं ध राक्षसाचं दहन करण्यासाठी आम्ही हे सगळ्या निवडणुकीच्या मैदानात उतरलेलो आहे.
ए, घरला जायचंय का असं म्हणणाऱ्यांना मी असं म्हणेन की मुख्यमंत्री पण आमच्याकडे आहेत आणि गृहमंत्री पण आमच्याकडे आहेत.
अजितदादा असे का बोलले मला माहीत नाही, त्यांनी बोलायला नको आहे. अजितदादा असे का बोलले मला माहीत नाही, त्यांनी बोलायला नको आहे, त्यांनी बोलायला नको आहे.
महानगरपालिका निवडणुकीत अजितदादा विरुद्ध भाजप असा अनोखा आणि अनपेक्षित सामना पाहून सर्वांनाच धक्का बसलाय. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीसोबत युती करून निवडणुकीच्या मैदानात उतरलेल्या अजितदादांनी पहिल्यापासूनच भाजपला थेट शिंगावर घ्यायला सुरुवात केली आहे. तीन दिवसांपूर्वी भाजपवर तोंडसुख घेणाऱ्या अजितदादांनी शनिवारी पुन्हा एकदा भाजपवर थेट टीका करत आपले इरादे स्पष्ट केले.
पालिकेच्या कारभारात पारदर्शकतेचा पूर्णपणे अभाव आहे. राज्यातील कोणाचाही वचक राहिलेला नाहीये. त्यामुळे शहरामध्ये लुटारू गँग तयार झालेली आहे आणि याच भ्रष्टाचारी राक्षकाचं ध राक्षसाचं दहन करण्यासाठी आम्ही हे सगळ्या निवडणुकीच्या मैदानात उतरलेलो आहे.
अजितदादांचा हा घाव भाजपच्या चांगलाच जिव्हारी लागलाय. पुण्यात भाजपची धुरा सांभाळणाऱ्या चंद्रकांत दादांनी अजितदादांचा चांगलाच समाचार घेतलाय. केवळ समाचारच नाही तर त्यांनी अजितदादांना अत्यंत गंभीर इशाराही दिलाय.
विशेषतः युतीतल्या पक्षांनी एकमेकावर टीका बिलकुल करायची, पण सुरुवात झाली टीका करायला. हे घरला जायचंय का असं म्हणणाऱ्यांना मी असं म्हणेन की मुख्यमंत्री पण आमच्याकडे आहेत आणि गृहमंत्री पण आमच्याकडे आहेत. त्यामुळे दमात घेऊ नका आणि हलक्यात पण घेऊ नका.
अजितदादांचा हा बदललेला नूर पाहून बसलेला धक्का भाजप नेत्यांच्या शब्दाशब्दातून सध्या जाणवतोय. एकमेकांच्या विरोधात निवडणुका लढवल्या तरी समन्वय समितीत काय ठरलं होतं याची आठवण बावनकुळेंनी अजितदादांना करून दिली आहे.
अजितदादा असे का बोलले मला माहीत नाही, त्यांनी बोलायला नको आहे.
अजितदादांनी बोलायला नको आहे. आपण मित्र पक्षात जरी विरोधात लढलो तरी Mahayuti मध्ये कुठलेही मतभेद मनभेद होणार नाही याची काळजी माननीय अजितदादांनी आणि आम्ही सर्वांनी घ्यायची आहे. त्यामुळे माझी एकनाथजी आहेत, अजितदादा आहे, आम्ही सर्व या सर्वांना आमची विनंती राहील, सर्वांनी समन्वय करून मित्र पक्षामध्ये मात्र मतभेद मनभेद करू नका एवढी.
भाजपचे माजी प्रदेशाध्यक्ष राहिलेले बावनकुळे अजितदादांना टीका टिप्पणी टाळण्याचा सल्ला देत आहेत, तर विद्यमान प्रदेशाध्यक्षांनी मात्र अजितदादांना सोबत घेतल्याचा अप्रत्यक्ष पश्चाताप होत असल्याचे संकेत दिलेत. अजितदादांना सोबत घेण्यापूर्वी आपण मुख्यमंत्र्यांना काय सांगत होतो हे चव्हाणांनी जाहीर व्यासपीठावरून सांगून टाकलं.
की ही सर्व मंडळी कशा पद्धतीने कशा पद्धतीने आपल्या बरोबर जोडली गेली. मी तर देवेंद्रजींना नेहमी खासगीत सांगायचो, साहेब थोडासा विचार करा, साहेब थोडासा विचार करा. पुणे आणि पिंपरी चिंचवडचे कार्यकर्ते हे मला रोज सांगतायत, थोडासा विचार करा.
तर रवींद्र चव्हाणांच्या या भूमिकेवर उत्तर देताना आशिष शेलारांना चांगलीच तारेवरची कसरत करावी लागली. माझा कट्ट्यावर आलेल्या शेलारांना जेव्हा रवींद्र चव्हाणांच्या वक्तव्याबाबत प्रश्न विचारण्यात आला तेव्हा त्यांनी स्पष्ट बोलणं टाळलं असलं तरी त्यांचं उत्तर मात्र चांगलंच बोलकं होतं.
आशिष शेलारजी, आत्ता पुणे महानगरपालिकेमध्ये दोन राष्ट्रवादी एकत्र आल्या, त्यांची युती झाली आणि दुसरीकडे तुम्ही अजित पवारांसोबत सत्तेमध्ये आहात. आता जर राज्य पातळीवर दोन्ही राष्ट्रवादींची युती झाली तर ते सुद्धा सत्तेचं समीकरण बदलणार, शरद पवारांसह सत्तेत येणार?
काही दिवसात बॉम्ब फुटेल बघा, एवढंच सूचक मी म्हणेन.
तर अजितदादा विरुद्ध भाजप असा सामना रंगलेला असताना शिंदेंच्या शिवसेनेनंही एक प्रकारे अजितदादांच्या वक्तव्याचं समर्थन केलंय. अर्थात हे समर्थन करताना आपली भाषा पॉलिटिकली करेक्ट असेल याची काळजी घेत.
उमेदवारांना मला विनंती करायची आहे, आपल्याला टीका करायची काहीच आवश्यकता नाही. ते आपलं सगळं काम अजितदादा पूर्ण करतायत हे आपण बघितलं असेल. आपण नक्की फक्त विकास काय करणार आहोत. आपली शक्ती ही शिवसेनेची शक्ती आहे आणि शिवशक्ती विरुद्ध धनशक्ती हा सामना पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये होतोय हे पुणेकरांनी देखील जाणलेलं आहे.
एकीकडे सरकारमध्ये राहायचं आणि दुसरीकडे भाजपाच्या भ्रष्टाचारावर टीका करायची या अजितदादांच्या दुटप्पी भूमिकेचा समाचार घेत संजय राऊतांनी त्यांना एक सल्ला दिलाय.
अजित पवारांचा काहीतरी वेगळा मार्ग दिसतो आहे, वेगळ्या मार्गाने जाण्याचा त्यांचा इरादा दिसतो यातून स्पष्ट. आणि ajit pawar त्या पक्षात उपमुख्यमंत्री आहेत त्या त्या सरकारमध्ये, आणि ते अशा प्रकारचं विधान करता आहेत, याचा अर्थ जनतेने काय घ्यायचा?
एकतर तुमच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप भाजपने केलेले आहेत आणि आता तुम्ही भाजपवरती भ्रष्टाचाराचे आरोप करताय, मग सरकारमध्ये राहताय कशाला, कशा करता राहताय सरकारमध्ये?
यापूर्वी झालेल्या नगरपालिका निवडणुकीतही Mahayuti त मित्रपक्षांमध्ये अनेक ठिकाणी खटके उडाले होते. मात्र यावेळी थेट अजितदादांनीच भाजपला डिवचायला सुरुवात केल्यामुळं या टीकेचं गांभीर्य अधिक वाढलंय. सरकारमध्ये राहून भाजपवर टीका करण्यामागे अजितदादांचा खरंच काही वेगळा विचार आहे की ही टीका देखील केवळ निवडणुकीपुरती आणि मैत्रीपूर्ण आहे, हे निकालानंतरच स्पष्ट होईल. Bureau report, A B P Majha.
A B P Majha, उघडा डोळे, बघा नीट.